नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. नवनिर्वाचित मंत्र्यांना नुकतंच खातेवाटप झालं असून आता मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, खातेवाटप झालं आणि पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. कोणत्या जिल्ह्यात पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. 23 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महायुतीला 232 जागांसह स्पष्ट बहुमत मिळालं. त्यानंतर 12 दिवसांनी 5 डिसेंबर रोजी devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची तर eknathshinde आणि ajitpawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि यानंतर तब्बल 10 दिवसांनी नागपुरात राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्री अशा 29 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यानंतर 21 डिसेंबर रोजी या 39 मंत्र्यांना खातेवाटप करण्यात आलं असून खातेवाटप होताच आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. पालकमंत्री पदावरून कोणत्या जिल्ह्यात रस्सीखेच सुरू आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुणे अजित पवार, चंद्रकांत पाटील. ठाणे eknathshinde, गणेश नाईक, प्रताप सरनाईक. सातारा शंभूराज देसाई, शिवेंद्रसिंहराजे भोसले, जयकुमार गोरे, मकरंद पाटील. छत्रपती संभाजीनगर अतुल सावे, संजय शिरसाट. यवतमाळ संजय राठोड, अशोक उईके, इंद्रनील नाईक. नाशिक माणिकराव कोकाटे, दादा भुसे, नरहरी झिरवाळ. जळगाव गुलाबराव पाटील, गिरीश महाजन, संजय सावकारे. बीड धनंजय मुंडे, पंकजा मुंडे. रायगड भरत गोगावले, आदिती तटकरे. कोल्हापूर हसन मुश्रीफ, prakashambedkar. रत्नागिरी उदय सामंत, योगेश कदम. दरम्यान पालकमंत्री पदासंदर्भात 99% काम पूर्ण झालं असून येत्या 2 ते 3 दिवसात राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis स्वतः कोणत्या जिल्ह्याचे कोण पालकमंत्री असतील हे जाहीर करतील अशी माहिती राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी दिली असून या रस्सीखेच असणाऱ्या जिल्ह्यात पालकमंत्री पदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
Mango holidays, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454, मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.